yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
फडणवीस आज उद्या सोलापुरात, एकनाथभाई अजितदादा उद्या काय बोलणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज देखील Solapur दौऱ्यावर येत आहेत. आज दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्यांचा दौरा आहे. त्यांच्या विमानाचे Solapur विमानतळावर लँडिंग आणि टेकऑफ होणार आहे. मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांच्या मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे भूमिपूजन फडणवीस करणार आहेत. उद्या दुपारी साडेबारा वाजता होम मैदानावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादांच्या उपस्थितीमध्ये लाडक्या बहिणी समवेत वचनपूर्ती सोहळा कार्यक्रम आयोजित केला आहे. साडेचारशे बसेसमधून सुमारे चाळीस ते पन्नास हजार महिलांना होम मैदानावर आणण्यासाठी प्रशासनाची तारेवरची कसरत सुरू आहे. आचारसंहिता आठ दिवसांवर आली आहे. त्यामुळे उद्याच्या कार्यक्रमात एकनाथभाई, देवाभाऊ आणि अजितदादा सोलापूरकरांसाठी कोणते गिफ्ट देणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. निमित्त लाडक्या बहिणींच्या कार्यक्रमाचे असले तरीही या दौऱ्यामुळे अनेक राजकीय घडामोडी घडणार आहेत हे नक्की. दिल्लीमध्ये एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या Marathi साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मंगळवेढा दौऱ्यावर, Solapur विमानतळावरून येणार आणि जाणार. भवानी मातेच्या स्थापनेला तीनशे पासष्ट वर्ष पूर्ण होत असल्यामुळे यंदाच्या वर्षी किल्ले प्रतापगडावर उद्या मशाल महोत्सव. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वयोमानामुळे राज्यातील सोळा हजार कर्मचारी होणार सेवानिवृत्त. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती संभाजीनगरात लाडक्या बहिणींना केली विनंती, विधानसभा निवडणुकीत आशीर्वाद द्या, दीड हजार ऐवजी तीन हजार रुपये देऊ.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांच्या उद्या पुण्यामध्ये शरद पवार घेणार मुलाखती. लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळंगे हे दहा ऑक्टोबर रोजी सोलापुरातील अकरा मतदारसंघातील उमेदवारांच्या घेणार मुलाखती. Solapur आणि बार्शी बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सुरू. आजपासून शुक्रवारपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत. तब्बल चाळीस ते बेचाळीस वर्षानंतर अक्कलकोटमधील हणमगावमध्ये पोहोचले उजनी धरणाचे पाणी. Solapur शहर मध्यची जागा शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाकडे घेण्याची कार्यकर्त्यांची मागणी. नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत झाली बैठक. जुळे सोलापुरात अथर्व जाधव यांच्या झालेल्या मर्डर प्रकरणी पोलिसांनी नऊ आरोपींचा शोध घेण्यासाठी तीन पथके केली रवाना. नितीन गडकरींनी वनखात्याच्या अधिकाऱ्यांना धमकी दिल्याचा किस्सा सांगितला. म्हणाले, मी तरुणपणी नक्षलवादी चळवळीत होतो, आता पुन्हा चळवळीत गेलो तर तुम्हाला गोळ्या घालेन. सरकारचा मोठा निर्णय. बोपदेव घाट सामूहिक अत्याचारातील आरोपींची माहिती देणाऱ्यास दहा लाखांच्या बक्षिसाची घोषणा. पक्षप्रवेशापूर्वी तुतारी हाती घेण्यावर हर्षवर्धन पाटील म्हणाले, जनतेतून जो आवाज उठतो त्यासोबत राहणं महत्त्वाचं असतं.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
Lok Sabha निवडणुकीच्या काळात काँग्रेसचे काही नेते रात्री नितीन गडकरींशी बोलायचे, विकास ठाकरेंचा दावा. देशातील सर्वोत्कृष्ट शिल्पकाराकडून शिवरायांचा पुतळा उभारणार, शंभर कोटी रुपयांची तरतूद करणार, दीपक केसरकरांची माहिती. बिग बॉस विजेता सूरज चव्हाण म्हणाला, बक्षीस स्वरूपात लक्ष्मी मिळाली, या पैशातून घर बांधणार, घराला बिग बॉसचे नाव देणार. तुम्ही खुनी, दोन लोकांचा जीव घेतला. पोर्शे प्रकरणावरून सुप्रिया सुळेंचा नाव न घेता आमदार सुनील टिंगरेंवर हल्लाबोल. सरदार पटेलांपेक्षा छत्रपतींचा पुतळा लहान व्हावा असं काम या सरकारनं केलं, जयंत पाटलांचा राज्य सरकारवर गंभीर आरोप.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
हिंमत असेल तर दोघं अपक्ष लढू. रामराजेंनी ओपन चॅलेंज दिल्यानंतर रणजितसिंह निंबाळकरांचा मोठा गौप्यस्फोट. गुलाबी जॅकेट घातलं की माणूस बदलत नाही आणि पक्ष चोरला म्हणून माणसं चोरता येत नाहीत, अमोल कोल्हेंचा अजितदादांना टोला. ज्येष्ठ साहित्यिका प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांची अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाध्यक्षपदी निवड, साहित्य परिषदेकडून घोषणा. रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, सत्तेत राहण्यासाठी रामराजे निंबाळकर नेहमी पक्ष बदलतात. भोपाळजवळ नऊशे किलो एमडी जप्त, अठराशे चौदा कोटी रुपये किंमत. गुजरात एटीएस एनसीबीची संयुक्त कारवाई.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.